Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. दोन सप्टेंबर रोजी आहे pithori amavasya, shravan amavasya आहे, त्याला आपण pithori amavasya देखील म्हणत असतो. या दिवशी आपण काही छोटेसे उपाय करायचे आहेत. हो, हे उपाय केल्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकते. धनप्राप्तीसाठी हे उपाय करायचे आहेत. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. तर हा उपाय कोणता आहे, कसा करायचा, त्या संदर्भातली सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पिठोरी अमावस्ये दिवशी धनप्राप्तीसाठी आपल्याला घरामध्ये काही विशिष्ट ठिकाणी दिवे लावायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या कुटुंबावरती राहते. तर आता हे दिवे कशा पद्धतीने लावायचे, कुठे लावायचे बघूयात. आता कणकीचे दिवे यासाठी वापरले तरी चालू शकतात किंवा मातीचे जे मिळतात ते देखील यासाठी आपण दिवे वापरू शकतो. यामध्ये दोन वातींची एक वात बनवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहिला जो दिवा आहे, पहिलं ठिकाण जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही दोन दिवे लावायचे आहेत. यासाठी तुम्ही तिळा तिळाचं तेल वापरायचं आहे. दुसरं ठिकाण आहे आपल्या घरातील तिजोरी. तिजोरीमध्ये आपण दागदागिने पैसे ठेवत असतो, म्हणजेच माता लक्ष्मीची प्रतिमा म्हणून आपण तेथे तिजोरीजवळ एक दिवा लावायचा आहे. तिजोरीजवळ जो दिवा आपण लावणार आहे तो शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तिसरं ठिकाण आहे देवघर. देवघरामध्ये आपण देवाला तर रोजच दिवा लावत असतो, पण हा वेगळा दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल घालून दिवा देवघरासमोर लावल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती, माता लक्ष्मीसाठी आपण हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये जो आपण देवघराजवळ दिवा लावणार आहे त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद देखील घालायची आहे. त्यानंतर चौथं ठिकाण जे आहे ते घराचा ईशान्य कोपरा, तेथे एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. तो तुपाचा किंवा तेलाचा कुठल्याही ह्याचा तुम्ही प्रकारचा दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. देवांची दिशा म्हणून आपण ईशान्य बाजूला ओळखत असतो. आपल्या धनलाभ व्हावा आणि समृद्धी राहावी घरामध्ये, घरामध्ये सुखशांती नांदावी यासाठी हा ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचं पाचवं ठिकाण जे आहे ती तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावनाजवळ तुम्हाला तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुळशी वृंदावनजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ तुम्ही तुळशीची रोजच पूजा करायची आहे आणि दिवा देखील लावायचा आहे. पिठोरी अमावस्ये दिवशी देखील आवर्जून तुम्ही तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे.
आपण जेव्हा दिवे लावतो तेव्हा तेल जे वापरत असतो त्या तेलामध्ये एक लवंग देखील टाकायचे आहे. असं म्हणतात की तेलामध्ये लवंग टाकून दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो, म्हणून तेलामध्ये एक लवंग टाकायचे आहे. त्यानंतर देवांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही भागामध्ये वंशवृद्धीसाठी देखील या दिवशी पूजा केली जाते. चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते आणि त्यांना पिठाचा पिठाचे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. shravan amavasya म्हणजेच pithori amavasya ही शनिदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला गेला आहे. या दिवशी काही उपाय केले तर आपल्याला साडेसातीपासून किंवा शनिदोषापासून मुक्तता मिळू शकते. अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे हा. या दिवशी काय तुम्हाला करायचं आहे, ज्यांना साडेसातीचा किंवा शनिदोषाचा त्रास आहे त्यातून आणि मुक्तता हवी असेल त्यांनी काय करायचं आहे, या दिवशी शनिदेवाची पूजा करायची आहे. त्यानंतर मूर्तीला तेल अर्पण करायचं आहे. तेल अर्पण करून झाल्यानंतर ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असा केल्यामुळे आपल्या मागील जी साडेसाती आहे ती कमी होते, शनिदोष दूर होतो. असं म्हटलं जाते की ह्या दिवशी जे पिठोरी अमावस्ये दिवशी जे उपाय केले जातात ते अतिशय प्रभावशाली असतात. त्यामुळे हे उपाय तुम्ही या, या दिवशी म्हणजे पिठोरी अमावस्ये दिवशी नक्की करून बघा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.